हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो शेंदुर्णीचे दैवत भगवान त्रिविक्रमाला दंडवत संतश्रेष्ठ कडबाबुआ महाराजांना नमन खऱ्या अर्थानं चक्रधर स्वामींचं वास्तव्य लाभलेली ही भूमी आहे त्यामुळे या भूमीला देखील या ठिकाणी मी वंदन करतो आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि मंत्रिमंडळातले माझे सहकारी गिरीश भाऊ महाजन आणि गुलाबराव पाटील केंद्र सरकारमध्ये राज्यमंत्री असलेल्या रक्षाताई खडसे खासदार स्मिताताई वाघ आमदार संजयजी कुटे मंगेशजी चव्हाण राजूमामा भोळे चेंदुर्णी एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष आणि ज्यांच्या निमंत्रणावर आम्ही सगळे लोक या ठिकाणी आलो ते संजयराव गरुड मंचावर उपस्थित विजय चौधरीजी अमोल पाटीलजी चंद्रकांत जी सागर जैन आयुष प्रसाद मुरेश्वर रेड्डी सर्वच मंचावरील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो आज खरं म्हणजे एका अतिशय ऐतिहासिक अशा संस्थेमध्ये येण्याची संधी मला मिळाली त्याबद्दल मी संजय भाऊ तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो ऐतिहासिक या करता की स्वातंत्र्य लढ्याच्या पार्श्वभूमीवर ही संस्था स्थापन झाली आणि त्या काळामध्ये जसं मगाशी संजय राऊंनी सांगितलं की गावाला दंड झाला स्वातंत्र्यलढ्यात भाग घेतल्याबद्दल तो दंड न्यायालयातनं माफ करून त्या दंडाच्या पैशातनं काय करायचं तर त्यातनं आपल्या गावातल्या मुलांना मुलींना उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे याकरता त्या काळामध्ये आदरणीय गुरुडसाहेबांनी या संस्थेची स्थापना केली आणि त्यानंतर आपल्याला कल्पना आहे गजानन राऊंनी आणि नंतरच्या पिढ्यांनी या संस्थेला एका वटवृक्षामध्ये त्या ठिकाणी परिवर्तित केलं वीस हजारहून अधिक विद्यार्थी आठ हजार विद्यार्थिनी सातशेहून अधिक विद्यार्थ्यांकरता वसतिगृह अशा अनेक गोष्टी या आपल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी होतात मगाशी संजय राऊंनी काही अडचणी देखील सांगितल्या शिक्षण संस्था म्हटली तर अडचण असतेच पण आपण काळजी करू नका आम्ही आलो आहोत आपण आमच्या हाती गदा आहे गिरीश भाऊलाही गदा आहे गुलाब भाऊंना तलवार दिली आहे या सगळ्या शस्त्रांचा उपयोग तुमचे कामं थांबवणारे जे विचार आहेत त्या विचारांचा शिरच्छेद करण्याकरता आम्ही करू आणि हे जे काही आपले अडलेली कामं आहेत ती निश्चितपणे आपण या ठिकाणी पुढे नेऊ खरं म्हणजे बापूसाहेबांनी ज्या प्रकारे या संस्थेच्या माध्यमातनं एक रूपट लावलं आणि त्यातून इतक्या मोठ्या प्रमाणात समाजाच्या विविध क्षेत्रात काम करणारे विद्यार्थी या ठिकाणी तयार झाले आणि आपल्याला कल्पना आहे स्वातंत्र्य आंदोलनाच्या नंतर संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन होतं संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये देखील बापूसाहेबांची एक मोठी भूमिका होती ते उत्कृष्ट वक्ता होते अफाट त्यांचं वाचन होतं जागरूकता होती अनेक भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं आणि शेरोशायरीचा खजाना त्यांच्याकडे असायचा प्रचंड विनोद सातत्याने आपल्या भाषणातलं ते करायचे त्यामुळे बापूसाहेबांचं वक्तव्य त्यांचं भाषण ऐकण्याकरता हजारो लोक त्या ठिकाणी जमा व्हायचे आणि त्यांचा हा सगळा हरहुन्नरीपणा जो आहे हे जे चतुरस्त्र व्यक्तिमत्व आहे यामुळेच खूप मोठ्या प्रमाणात ते प्रसिद्ध झाले एस एम जोशी असतील नानासाहेब गोरे असतील बॅरिस्टर नाथपै असतील राम मनोहर लोहिया असतील गप्र प्रधान असतील या सर्वांचं बापूसाहेबांवर प्रचंड प्रेम त्या ठिकाणी होतं आणि आपल्याला माहिती आहे सरपंच जिल्हा परिषद सदस्य आमदार आणि विधानसभा उपाध्यक्ष अशा अनेक भूमिकांना त्यांनी न्याय दिला आणि त्यातनं एक मोठं नाव या परिसराला त्यांच्यामुळे मिळालं त्यांचा हजार जबाबीपणा असा होता अतिशय करारी अशा प्रकारचा बाणा होता एकदा ज्यावेळी एकोणीसशे एकसष्ट एक मध्ये ब्रिटनची राणी आणि त्यांचे पती हे मुंबईमध्ये आले आणि त्यावेळी राज्य सरकारच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला त्या काळामध्ये एक लाख अडतीस हजार दोनशे शहात्तर रुपये त्या दौऱ्यावर खर्च झाले आणि यात एक सोन्याची नथ सुद्धा होती ज्यावेळेस मुख्यमंत्री वसंतराव नाईक हे सभागृहात उभे राहिले त्यास बापूसाहेबांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही इंग्लंडच्या राणीला नथ देण्याकरता त्या ठिकाणी पैसे तर खर्च केले पण त्या राणीचं नाक टोचलेलं आहे की नाही हे तुम्ही बघितलं की नाही हे आम्हाला या ठिकाणी सांगा आणि अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांनाही निरुत्तर करणारे बापूसाहेब त्या ठिकाणी होते आणि म्हणूनच अशा प्रकारची एक मोठी भूमिका आणि मालिका या भागामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून सुरू झाली आणि आज मला अतिशय आनंद आहे की तीच मालिका संजयजी तुम्ही पुढे नेतात आणि त्या माध्यमातून आज एका नवीन शाळेच्या इमारतीचं भूमिपूजन आमच्या हस्ते तुम्ही केलं अतिशय सुंदर अशा प्रकारची भूमिका ती इमारत असणार आहे मला संजय भाऊंनी सांगितलं की ही पूर्णपणे ग्रीन इमारत असणार आहे हिरवी इमारत असणार आहे पूर्णपणे नैसर्गिक तत्वांचा वापर करणारी इमारत असणार आहे अतिशय आधुनिक अशा प्रकारची इमारत असणार आहे त्यामुळे निश्चितपणे इथल्या विद्यार्थ्यांकरता ही एक पर्वणी इमारती या इमारतीच्या माध्यमातून तयार होईल खर तर त्यांनी या ठिकाणी शाळेचे प्रश्न मांडले सोबत शेतकऱ्यांचे प्रश्न देखील मांडले आता खरं म्हणजे तुम्हाला संजय भाऊ काम चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे ऑलरेडी तुम्ही सांगितलं पंच्याहत्तर टक्के पाणी पोचलंय पंचवीस टक्के पोचायचं आहे आता पाणी काय प्रत्यक्ष जलसंपदा मंत्रीच तुमच्या हवाले केलेलं आहे त्यामुळे गिरीश भाऊच्या रुपानं जलसंपदा मंत्री आहे आणि आपल्या गुलाब भाऊच्या रुपानं पाणी पुरवठा मंत्री आहे त्यामुळे आता तुम्ही पाणीदारच पाणीदार या ठिकाणी झालेला आहात पण मी तुम्हाला विश्वास देतो की शेतकऱ्यांकरता पाणी असेल विजेच्या समस्या असतील तुम्ही डीपी मागितले पाहिजे तेवढे डीपी तुम्हाला देऊ आणि दुसरं तुम्ही सांगितलं काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी सोलर करता पैसे भरले आहेत पुढच्या पंधरा दिवसामध्ये अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कनेक्शन हे देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू आमच्याकडे कनेक्शनची कुठली कमतरता नाही मी तर म्हणेल जेवढे शेतकरी म्हणजे ज्याच्याकडे कनेक्शन आहे ते भरू नका पण ज्याच्याकडे कनेक्शन नाही असे जेवढे शेतकरी या ठिकाणी सोलर मागतील त्या प्रत्येकाला दोन महिन्याच्या आत सोलरचं कनेक्शन आम्ही देऊ आता आपण बाकी आपल्या फिडरचं सोलरायझेशन सुरू केलेलं आहे त्याच्यामुळे येत्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसाची बारा तासाची वीज आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत त्याची व्यवस्था ही आम्ही केली आहे दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम आमचं संपेल आणि त्यासोबत आपल्याला कल्पना आहे की आम्ही शेतकऱ्यांकडनं आता विजेचे पैसे घेत नाही ते तसंच पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज आम्ही देत राहणार आहोत आणि शेतकऱ्यांचं कल्याण हेच या ठिकाणी आम्हाला करायचं आहे सीसीआयच्या खरेदीच्या संदर्भात तुम्ही सांगितलं निश्चितपणे मी याच्यात लक्ष घालेन शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे की काही काही वेळेस काही शेतकरी सगळे नाही काही शेतकरी थोडा सबग्रेड माल आणतात आणि त्याच्यामुळे इतर शेतकऱ्यांचं देखील नुकसान होतं ज्यांचा चांगला माल आहे तो मालही या सबग्रँड मालामुळे त्या ठिकाणी थांबतो त्यामुळे असं करू नका निश्चितपणे मी स्वतः केंद्रीय मंत्र्यांशी बोलेन आणि ची थांबलेली खरेदी ही तात्काळ आपण सुरू करू शेतकऱ्यांचा माल हा कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्या घरी राहणार नाही तो विकत घेतला जाईल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल आज या निमित्ताने मी जास्त बोलणार नाही कारण इथं मला कुस्त्यांना जायचं आहे आणि समजा मी तिथे उशिरा गेलो तर गिरीश भाऊ मला इथेच चित करतील त्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरनं दिसतंच आहे म्हणून त्यांनी स्वतःचं भाषण या ठिकाणी केलं नाही रक्षाताईंचंही केलं नाही गुलाब भाऊंचंही केलं नाही थेट मला मैदानात उतरवलेलं आहे त्यामुळे आता मी अधिक बोलणार नाही पण मी निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला सांगतो की जे काही आपण या ठिकाणी आपल्या समस्या मांडलेल्या आहेत त्या सगळ्या समस्या आपण पूर्ण करू आणि या भागाचा चेहरा आणि चित्र गिरीश भाऊंच्या नेतृत्वात गुलाब भाऊंच्या नेतृत्वात बदलल्याशिवाय आपण राहणार नाही हा विश्वास देतो आणि पुन्हा एकदा या शाळेला या संस्थेला मनपूर्वक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र